हाय, नमस्कार फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मुरुडमध्ये पावसाने कहर केलेला आहे. ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलेले आहे त्यांच्यासाठी दत्त मंदिर इथे राहण्याची व्यवस्था केलेली आहे. आपण बघू शकता, हे लातूर जिल्ह्यामधील Murud हे गाव आहे. पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये भरपूर पाऊस झालेला आहे. हा Murud येथील लेबर कॉलनीचा एरिया आहे. मुरुडमध्ये एवढा पाऊस पडला आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी शिरलेले आहे. हे पहिल्यांदा होत आहे असं मुरुडमध्ये. हे लेबर कॉलनीमधील सरोजा गाडे यांचे घर आहे. आपण बघू शकता, यांच्या घरामध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे. मुरुडमध्ये एवढा पाऊस झाला आहे पण जीवितहानी झालेली नाही. ज्यांच्या घरात पाणी शिरले आहे त्यांना शेजाऱ्याच्या घरामध्ये आसरा घेण्याची वेळ आलेली आहे. ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरले आहे त्यांना निवारा देण्यासाठी मुरुडकरांनी त्यांची व्यवस्था केली. हे आहे रेल्वे स्टेशन रोड येथील महावीर करेक्शन यांच्या तळमजल्यामध्ये पूर्ण पाणी साचलेले आहे.
टॉर्च बंद कर.
मुरुडमध्ये पावसाने एवढा कहर केलेला आहे, नागरिकांना घराच्या बाहेरही निघणे शक्य होत नव्हते.
बंद कर की शुभ.
बाहेर पडायला लागले, बाहेर खड्डा पडला की खड्डा पडला तिथं बाहेर पाणी आले, बाहेर पडायला लागलं.
झूम करते, आपलं झूम करून दाखवतो.
हे घरातील नुकसान, हे एवढं नुकसान झालंय घरातलं, सांगता सोय नाही.
लय नुकसान झालं.
हे नुकसान पूर्ण घरातलं.
हे काय असले ड्रम सुद्धा भरलेले पडायचे, म्हणजे ते पाणी पाऊस एक थांबलाय म्हणून जरा हे आहे, नाही तर काय खरं नाही. काय ते लेकरं बाळा सगळं असं.
काय माहिती. इकडं हे शिरले का पाणी? हा, दाराच्या इकडं हे शिरले का दुकानाने?
हा, हे मुरुडचं लेबर कॉलनी, न्यू कॉलनी येथील दृश्य आहे. कासार हॉस्पिटल आहे. बघा इथे पाणी किती अतिवृष्टी झाली आणि किती महापूर मोठा झालेला आहे. घरामध्ये देखील एवढं पाणी आहे हे पाहायला मिळेल. घरामध्ये एवढं पाणी आहे.
इकडं बाथरूम तुझा चष्मा, कवर चष्म्याचं चष्मा आहे का? तुमचं चप्पल घेतलंय का हो?
पलीकडला एक चप्पल घातली तिथं होऊन चालला.
कुठं चाललाय?
पलीकडे आहे.